नवीन वर्ष चैत्र गुढीपाडव्याच्या माझ्याकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीला बनवले जाते ते पंचपक्वान्न. त्यामध्ये कोणतेही पदार्थ बनवू शकता, परंतु सगळ्यात महत्त्वाचं कडुनिंब, कैरी, चिंच आणि इतर पदार्थ वापरून तयार होणारे हे gholan. नमस्कार, Suma's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्यासाठी खास असा पदार्थ जो गुढीपाडव्याला अत्यंत महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याला प्रत्येकाच्या घरानुसार पद्धतीनुसार वेगवेगळे पदार्थ केले जातात. आमच्याकडे तर पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, काहींकडे पुरी श्रीखंड असा बेत असतो. प्रत्येकजण आवडीनुसार वेगवेगळ्या थाळ्या बनवू शकता, परंतु या थाळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि पाडव्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे कडुनिंबाचे पाने. कडुनिंब हे शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. गुढीपाडव्याला कडुनिंबाचा वापर केला जातो. सोबत नवीन आलेल्या कैऱ्यांचा, चिंचांचा आणि इतर पदार्थ वापरून जे पौष्टिक आहेत त्या सर्वांचा वापर करून बनवलं जातं ते gholan. खूप जण या घोलाण्याला चटणी असे म्हणतात, परंतु चटणी ही कुटून केलेली असते. तर gholan म्हणजे चिंच गुळाच्या पाण्यामध्ये कडुनिंब आणि इतर पदार्थ आपण ते घोळवून बनवले जाते. यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी जे खास पदार्थ बनवला जातो त्याला म्हणतात gholan. या घोलाण्यामधील प्रत्येक पदार्थ हा आरोग्यासाठी अतिउत्तम आहे. हा पदार्थ पारंपरिक पद्धतीने करून वर्षभर आपलं आरोग्य उत्तम ठेवता येतं आणि वर्षभरामध्ये आपल्याला एखादी वस्तू मिळाली नाही तर ती चैत्र गुढीपाडव्यापासून पुढं आयुष्यभर मिळावी या हेतूनेही असे सर्व पदार्थ केले जायचे. पूर्वीच्या काळी भरपूर ड्रायफ्रूट्स वापरले जात नव्हते, कारण धनधान्य हेच चांगल्या पद्धतीचे असायचे. परंतु आजकाल कुठल्याही वापरामध्ये आपण ड्रायफ्रूट्सचा जास्तीत जास्त वापर करत आहोत, हेही चुकीचंच आहे. पूर्वीच्या काळापासून चालत आलेली ही घोलाण्याची पद्धत आज आपण पाहणार आहोत. यासाठी चिंच भिजवण्यासाठी मी गरम पाणी तयार करून घेतलेलं आहे. चला तर मग एकदा आपण सर्व साहित्यांची माहिती करून घेऊया. व्हिडिओ मोठा आहे पण परिपूर्ण माहिती असल्यामुळे शेवटपर्यंत जरूर पहा. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते कडुनिंबाची पाने, कवळी पाने, नवीन नवीन आलेली कैरी. इथे मी कैरीचे दोन प्रकार घेतलेले आहेत. एक लहान आहे ती आंबट आहे आणि मोठी आहे ती गोडसर आहे.
कडुनिंबाच्या पानासोबत कडुनिंबाची ही पांढरी फुलेही आपल्याला घ्यायची आहेत. कडुलिंबाचा पाला आणताना खाण्यासाठी घेताना आपण कवळी पाने घ्यायची आहेत. कडुनिंबाचा पाला स्वच्छ धुवून या ठिकाणी घेतलेला आहे. यासाठी आपण चिंच गूळ भिजवण्यासाठी पाणी घेतलंय, गरम पाणी घेतलंय. फुटाण्याची डाळ, खोबरं, जिरे, खसखस आणि ओवा. इथे घेतलेली आहे साखर. खडी साखर लागते आपल्याला. जर खडी साखर नसेल तर बारीक साखरही तुम्ही वापरू शकता. गूळ आणि नवीन आलेली चिंच. आणि हे ठराविक ड्रायफ्रूट्स आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. यामध्ये सगळेच ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरायचे नाही, जसं की यामध्ये पिस्ता नाही आहे किंवा खरबूजच्या बिया नाहीत आणि हे आहे गोडंबी. 2 वर्षापूर्वी जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हाही हा पदार्थ त्यामध्ये नव्हता, त्यामुळं मी हा व्हिडिओ परत एकदा आज बनवला. गुढीपाडव्यासाठी थाळी कोणतीही असू देत, परंतु त्या थाळीमध्ये हे gholan असलंच पाहिजे, तरच ती पारंपरिक गुढीपाडव्याची थाळी तयार होणार. चला तर मग सगळ्यात पहिल्यांदा आपण चिंच धुवून भिजत घालूया. चिंच धुतानाही आपण गरम पाणी वापरलेलं आहे आणि गरम पाण्यामध्येच आपण चिंच भिजवायची आहे. आपण पाहताय सध्या प्रत्येकाला ॲसिडिटीचा त्रास होत आहे, कारण आम्लपित्त हे वाढत आहे. आपण हायब्रिड टमॅटो वापरत आहोत, इतर पदार्थ त्यामध्ये वापरत आहोत. चिंचेचं प्रमाण अत्यंत कमी झालेलं आहे. जर तुम्ही चिंच वापरलात तर ॲसिडिटीचं प्रमाण कमी होईल. चिंच नुसती पाचक नसून ती रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. इतर अनेक फायदे असलेले हे चिंच आहे. गेल्या व्हिडिओमध्ये चिंचेची गोळी आपण बनवलेली आहे, तीही तुम्ही जरूर पहा. पहा, पूर्वीच्या काळामध्ये ही अशा पारंपरिक रेसिपी देऊनच आपल्याला पूर्वजांनी आपल्या आरोग्यासाठी सगळी काळजी घेतलेली आहे. म्हणजे वर्षाच्या सुरुवातीलाच नवीन आलेली चिंच, कैरी, कडुनिंब याचा वापर करून वर्षभर आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकतो. स्वयंपाकात चिंचेचं प्रमाण कमी झाल्यामुळे पित्ताचं प्रमाण वाढत आहे. उन्हाळ्यामध्ये शरीरातील थंडावा मिळवण्यासाठी चिंच अत्यंत उपयुक्त आहे. चिंचेचा कोळ आपण करण्यासाठी चिंच भिजत घातलेली आहे. आता आपण खोबरं घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि थोडंसं खोबरं आपल्याला किसूनही घ्यायचं आहे. आपण पाहू शकता एवढे बारीक आणि एकदम पातळ असे खोबऱ्याचे काप बनवायचे आहेत. इथे आपण खोबरं वापरलेलं आहे, म्हणजे वाळलेलं नारळ. नारळ हे श्रीफळ आहे. पहा, नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच निसर्ग आपल्यालाही भरभरून दिलेला आहे, तर त्या निसर्गाचं आपण देणं लागतो. प्रत्येकाने एक तरी झाड जरूर लावा.
आपले प्रत्येक सण हे झाडांवरच अवलंबून आहेत. पहा, खोबऱ्याचे अशा पद्धतीने बारीक काप केलेले आहेत. खोबऱ्यामध्ये किती तेल आहे, म्हणजे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असणारं हे तेल. आता थोडंसं खोबरं आपण किसून घेऊया. हे gholan बनवण्यासाठी तुम्ही किती प्रमाणात gholan बनवत आहात त्या प्रमाणात आपल्याला सगळे पदार्थ घ्यायचे आहेत. इथे मी थोडंसं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे आणि आता आपण थोडंसं खोबरं किसून घेत आहोत, म्हणजे व्यवस्थित छान मिक्स होते. खूप जण हा पदार्थ बनवतात. हे gholan आहे, परंतु अपभ्रंश होऊन किंवा वेळेअभावी झटकीपट होण्यासाठी खूप जण ती चटणी म्हणून त्याचा वापर करतात किंवा चटणीसारखं ते मिक्सरमधून किंवा खलबत्त्यामधून बारीक करतात. तर gholan हे घोललं जातं, म्हणजे या सर्व पदार्थांमध्ये कडुनिंबाच्या पाल्याचा रस, चिंच गुळाचा रस हा एकदम छान मिक्स होतो. मिक्स म्हणजे मुरला जातो. जसं मोरावळा हा मुरवून केला जातो. जर तुम्ही शिजवलात तर तो शिजवून बनवलेला झाला. प्रत्येक पदार्थामध्ये बनवताना तो ज्या त्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीनेच बनवा. या इथे आपण आत्ता फुटाण्याची डाळ थोडीशी कुटून घेतलेली नाही, तर नुसतं ओबडधोबड आपण बारीक केलेली आहे. हलक्या हाताने 2 ते 3 तुकडे व्हावेत या पद्धतीने मी फुटाणे डाळ बारीक केलेली आहे. आपण पाहू शकता इथे कैरी आहे ती आंबट आहे आणि यातील काही ड्रायफ्रूट्स हे आंबट आहेत, तर त्यासाठी व्यवस्थित मिक्स होण्यासाठी इथे फुटाण्याची डाळ वापरली गेली आहे, म्हणजे आपले दात कळकणार नाहीत. मगाशी ताटामध्ये जेवढे ड्रायफ्रूट्स होते ते मी फक्त काढून घेतले होते. त्यातील आपल्या प्रमाणानुसार इथे मी कमी जास्त केलेले आहे. तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स जास्त आवडतात, तुम्हाला कुठले ड्रायफ्रूट्स जास्त आवडतात तेही तुम्ही प्रमाणाशीर यामध्ये घ्यायचे आहेत. हे आहे अंजीर. अंजीरचे आपण बारीक तुकडे करून घेतलेत, कारण अंजीर हे मऊ आणि गोड असतं. जेव्हा आपण अशा पदार्थांना आहे तसं न टाकता तुकडे केलो तर त्यातील रस हे व्यवस्थित मिक्स होतं आणि ते ओढूनही घेतलं जातं. पहा, इथे मी काळा मनुका घेतलेला आहे आणि किसमिस घेतलेला आहे. या दोन्हींचे अर्धे उभे आडवे आपण काप करायचे आहेत. अक्रोड बारीक करून घेतलेला आहे. बदाम तेही आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. काजूचेही तुकडे करायचे आहेत. खोबरं आणि खोबऱ्याचं किस आपण ताटामध्ये घेतलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गोडांबी. खारीकचेही तुकडे आपण इथे करून घेतलेले आहेत. हे जे गोल पदार्थ आहे मागे थोडंसं मागं गेलात व्हिडिओमध्ये, तिथे हे गोडंबी दाखवलेलं आहे. हे गोडंबी म्हणजे ही एक बी आहे जी गोल आहे, त्यामध्ये एक छोटी बी असते. या गोडंबीचा फायदा असा आहे की लहानपणी आपल्याला मुलांना हातापायाला दुःख व्हायचे. दुःख नाही, दुःख म्हणजे पायाला असे बेंड येणं, सारखं इकडं खाजवून मुलं खपली काढतात. तर आतून या गुडघ्याला झालं की थोड्या दिवसांनी त्या गुडघ्याला, असे जे पद्धती असायचे, असे जे आतून शरीराच्या आतून जे फोड येऊन दुःख होतात, सायकली खेळताना पडून परत ते चिघळून दुःख जे होतं, म्हणजे आतून एखादा फोड येऊन ते दुखणं होतं, ते शरीरामधून फोड येऊन फुटतं, मग ते स्किन खराब होते आणि मुलं चिघळत बसतात आणि आतून खूप जोराचा ठणका बसतो. तर हे गोडंबी खाल्ल्याने तसे दुःख होत नाहीत. यासाठी चैत्राच्या सुरुवातीलाच असे सगळे ड्रायफ्रुट्स असलेले हे gholan खाल्लं जायचं. पहा, या पारंपरिक पदार्थामधूनच शरीरामध्ये आत काय डॅमेज होणार आहे अशा किंवा शरीराची काळजी कुठल्या पद्धतीने घेतली पाहिजे अशा सर्व पदार्थांचा वापर करूनच पारंपरिक रेसिपी बनवली जाते. मला जेवढ्या रेसिपी माहिती आहेत त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही याआधीच्याही रेसिपी जरूर पहा. हवामानानुसार त्या त्या वेळेस त्या रेसिप्या बनवल्या पाहिजेत. इतर वेळीही आपण त्या रेसिपी बनवू शकतो. पहा, वेलदोडेही इथे मी फक्त दोनच घेतलेले आहेत. वेलदोडा थंड आहे. वेलदोडे हे थंड असतात आणि उन्हाळ्यामध्ये अत्यंत गुणकारी आहे. तर आपण हे सर्व पदार्थ बारीक करून घेतलेले आहे. चिंच छान भिजलेली आहे. चिंच नेहमी गरम पाण्यामध्येच भिजवावी. खूप जण चिंच डायरेक्ट शिजवतात, तर तसं न करता चिंच गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपण बारीक करून घ्यायची आहे. पहा, हाताने व्यवस्थित कुचकरलं की व्यवस्थित छान असा कोळ तयार होतो. आता आपण गाळून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण परत एकदा तो कोळ काढू शकतो. ते मी इतर भाजीमध्ये मी तो कोळ वापरू शकते. आता आपल्याला इथे घट्ट कोळ हवा होता, त्यामुळे तेवढी चिंच आपण इथे वापरलेली आहे. त्यामध्ये आता आपण प्रमाणानुसार हा मऊ किसून घेतलेला गूळ आहे तो यामध्ये मिक्स करायचा आहे. आपण पाहू शकता चिंचेचा गर केवढा आहे, थोडासा प्रमाणात तेवढ्याच प्रमाणात आपल्याला इथे गूळ मिक्स करायचा आहे आणि चिंच आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, हे आहे कडुलिंब, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
आणि ही आहे छोटी पांढरी कडुनिंबाची फुले. खूपच मस्त आणि छान असा हा घमघमाट पसरवणारी ही कडुनिंबाची फुले आहेत. कधीतरी जरूर वेळ काढून कडुनिंबाच्या फुलं असलेल्या झाडाजवळ बसा आणि इतका सुंदर हा घमघमाट येतो. खूपच पौष्टिक अशी ही फुलं आहेत. खूप झाडांची फुले, पाने ही खाल्ली जातात. आता पहा, कडुनिंबाची फुलं आपण यामध्ये घेतलेली आहेत. कडुनिंब कडू जरी असेल तर त्याची फुले एकदम थंड असतात, म्हणजे शरीरातील दाह कमी करणारी आहेत. उन्हाळ्यात आपल्याला त्रास होऊ नये यासाठी चैत्राच्या सुरुवातीच्या पहिल्या दिवशी हे gholan केलं जातं. पहा, कडुनिंबाचे जे बारीक कवळी पानं आहेत अशा पद्धतीने पूर्ण काढून घेऊन मी व्यवस्थित फक्त त्याचे देठ काढायचे आहेत आणि हाताने अशा पद्धतीने बारीक करायचं आहे. याला कात्री लागत नाही किंवा खलबत्त्यात ठेचावं लागणार नाही.
या कडुनिंबाच्या फुलाचा वास तर इतका सुंदर असतो की नुसत्या वासाने शरीरामध्ये थंडावा मिळतो, तर ते खाल्ल्याने किती फायदा होतो हा तुम्हीच विचार करा. आणि त्यासाठी वेळ हवा आहे आणि झाड हवे आहेत. जर झाडेच नाहीत तर तुम्ही ती हवा घेणार कशी, ती फुलं पाहणार कशी? कधीतरी अशा एखाद्या झाडाच्या ठिकाणी जरूर जाऊन पहा, मुलांनाही तिथे घेऊन जावा. त्यामुळे नैसर्गिक हवा तर मिळतेच, शिवाय मुलांना सुगंधाचं ज्ञान वाढतं. या फुलांचा सुगंध इतका सुंदर आहे.
उन्हाळ्यातही आपण या झाडाच्या बाजूला किंवा झाडाजवळ असो आणि ही फुलं पडत असतील तर तो सुगंधाने पूर्ण शरीर थंडावते. इतका मंद आणि छान असा हा सुवास आहे. चिंच आणि गूळ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ते ओवा, जिरा आणि खसखस. जिरा हे थंड आहेत, ओवा पचनास चांगला आहे, खसखसमुळे झोप चांगली येते, त्यामध्ये दुधाचं प्रमाणही जास्त असतं. आता आपण इथे वापरणार आहोत खडीसाखर. शक्यतो घोलाण्यामध्ये खडीसाखरच वापरली जाते, नसेल तर बारीक खडीसाखर वापरू शकता, ती नसेल तरी साखर वापरू शकता. या इथे तिन्ही असल्यामुळे मी तिन्ही घालून टाकलेलं आहे, प्रमाण मात्र थोडं घेतलेलं आहे. खडीसाखर खलबत्त्यामध्ये बारीक केलेली आहे. पहा, पाचक अशी चटणी तयार होत आहे, पूर्ण रस तयार झालेला आहे. आता आपण कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत आणि बारीक करून घ्यायच्या आहेत. पहा, चिंच गुळाच्या कोळमध्ये आपण कडुनिंबाचा पाला, फुले, ओवा, जिरे आणि खसखस टाकलेली आहे. आता ही आंबट असणारी कैरी आपण चिरून घेतलेली आहे. आता ती आपण त्याच्यामध्येच किसून घेऊया. आपण पाहताय वर किती हिरवी असणारी परंतु आतून पिकलेली अशी ही कैरी निघाली. त्याची पाठही आपण व्यवस्थित बारीक करून तीही आपण किसून घ्यायची आहे किंवा बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये कैरीच्या फोडी टाकायच्या आहेत. पहा, अशा पद्धतीने बारीक कैरीच्या फोड्या टाकायच्या आहेत.
खूप जण हेच म्हणतात की शेवटी सर्व पदार्थ अशा पद्धतीने थोडं बारीक आणि थोडं किसून जर टाकायचं असेल, मिक्सच करायचं असेल तर ते आपण मिक्सरमध्ये बारीक करू शकतो. त्याचेही कारण मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जरूर सांगेन. यामध्ये आपल्याला कैरी थोडीशी किसून घ्यायची आहे आणि थोडीशी फोडी टाकायची आहे आणि परत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पहा, थोडंही पाणी आपण इथे वापरले नाही. साखराचा पाक निघतोय, गुळाचा पाक आहे, चिंच, गूळ हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स होत आहेत. आणि ही कैरीची जी पाट राहिली ती आंबा थोडंसं पिकले असल्यामुळे झालेली आहे. जर तो पिकला नसता तर तिथेच किसलं गेलं असतं. तर तेही मी व्यवस्थित चिरून घेऊन यामध्ये टाकलेलं आहे. जेवढं वेळ आपण प्रत्येक वस्तू मिक्स करतो प्रत्येक वेळी ते घोळवायचं आहे, म्हणूनच त्याला gholan म्हटलं जातं. तर यामध्ये आपण चिरून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे आहेत. बारीक खारीक करून घेतलेले आहे, अंजीर, खोबरं, काजू, किसमिस, मनुके, बदाम. काळ्या मनुकामध्ये रक्तवाढीचे प्रमाण जास्त आहे. शिवाय मळमळणं, पोटाचे त्रास सगळे कमी होतात, आतड्यांचे त्रास कमी होतात. आता आपण यामध्ये बारीक केलेलं खोबरं आणि वेलदोडे असलेले खोबरं किसून जे घेतलेलं आहे त्यामध्ये 2 वेलदोडे टाकलेत, तेही यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे अंजीरचे तुकडे. प्रत्येक वेळी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जेवढ्या वेळा घोळू तेवढ्या वेळा हे सर्व मिक्स व्यवस्थित होते, त्याचा रस सुटतो, म्हणूनच त्याला gholan म्हटलं जातं, चटणी नाही. प्रत्येक पदार्थ हा घोळवला जातो आणि तो मुरला जातो. त्यानंतर आपण किसमिस, काजू, बदाम, मनुके सगळे यामध्ये मिक्स करायचं आहे. गोडंबीचे तुकडे तेही यामध्ये मिक्स करायचे आहेत. हे अक्रोड आणि हे काजू, सर्व ड्रायफ्रूट्स यामध्ये आपण मिक्स केलेले आहेत. इतरही ड्रायफ्रूट्स असतात परंतु ते मिक्स केले जातात का केले जात नाहीत तर ते उष्ण आहेत. या पदार्थांमध्ये हेच पदार्थ घातले जातात. हे मला जसं माहिती आहे तसंच मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण ओबडधोबड बारीक केलेली फुटाणे डाळ यामध्ये मिक्स केली. अजिबात आंबट कडू न लागणारी रुचकर अशी ही घोलाण्याची रेसिपी आहे. तुम्हीही जरूर बनवा. आरोग्यवर्धक, पौष्टिक आहे, कडू लागतच नाही. आता यामध्ये कडुनिंबाचा पाला मला कमी वाटला म्हणून मी अजून थोडंसं त्यामध्येच थोडंसं कडुनिंब पाला वापरलेला आहे आणि आता परत थोडीशी कैरी किसून घातलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे gholan स्वयंपाकाच्या सुरुवातीला बनवायचं, म्हणजे पूर्ण स्वयंपाक होस तोपर्यंत, नैवेद्य दाखवेपर्यंत हे छान व्यवस्थित मुरते आणि व्यवस्थित घोळले जाते.
सगळ्या पदार्थांची चव एकमेकात व्यवस्थित मिक्स होते. रुचकर असा हे gholan तयार झालेलं आहे.
हे gholan नैवेद्य दाखवून मुलांच्या हातामध्ये द्यायचं आणि प्रत्येकाच्या ताटामध्ये हे gholan द्यायचं.
हे gholan असंच्या असंच खायचं आहे. चपाती किंवा पुरीसोबत हे gholan खाल्लं जात नाही. हातानेच व्यवस्थित हे gholan खायचं आहे. या घोलाण्यामध्ये वर्षभरासाठी आपल्याला या सर्व घटकांचा फायदा होतोय. हे gholan तुम्हीही जरूर बनवा. ही घोलाण्याची पारंपरिक रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी, माहितीपूर्ण रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा Suma's Kitchen. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता सांगते हे gholan का केलं जातं, याची चटणी का केली जात नाही. चटणी ही खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये बारीक होते, परंतु अशा पद्धतीने तयार झालेले gholan म्हणजे बारीक तुकडे करून केलेले, चिंचगुळात घोळवलेले हे gholan चावून चावून खाल्ल्याने जो पाचक रस तयार होतो, जे आपल्या लाळमधून आपल्या शरीरामध्ये पोचतो
आणि शरीरामध्ये प्रतिकारशक्ती वाढते, रक्त वाढते, शरीरशुद्धी होते, शिवाय दाढीचे प्रॉब्लेमही कमी होतात, कारण हे सर्व पदार्थ आपण दातांनी चावून खाल्लेले असतात. आजकाल मुलं अजिबात न चावून खाता असेच्या असेच अन्न पटकन खाऊन मोकळे करतायत. त्यामुळे अनेक रोगराईंपासून सुटका करणारी आपल्याही आयुष्यामध्ये कडू, गोड, आंबट असे जे प्रसंग येतात त्या प्रसंगांना आपणही अशाच पद्धतीने घोळवून त्यांना बारीक करून टाकायचे आहे. आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना या घोलाण्याप्रमाणे घोळवून टाकायचं आहे आणि आपलं आयुष्य सुखकर करायचं आहे. खरं तर ही रेसिपी बनवायला 7 ते 8 मिनिटच लागतात, व्हिडिओसाठी 15 ते 20 मिनिट लागतात, परंतु परिपूर्ण माहिती द्यायची म्हणून हा व्हिडिओ एवढा मोठा झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओमधील पारंपरिक घोलाण्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर ती सर्वांपर्यंत जरूर पोहोचवा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद. मराठी नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.